तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं सकाळी सकाळी स्वागत आहे. सकाळी इकडे मी मळ्यातील आहे, इकडे जोत हा. तर बघा या जाधवांचा जबरदस्त असा जोत हा मोठा, आणि तिकडे तो बाबलो हा, आणि ह्यो आमचो सगळो डोंगर हिरवोगार, आणि तिकडे पॉवर टेलर एक फिरता. तर मी तुमका पॉवर टेलर दाखवत नाही होय, त्याच्यात काय मजा नाही, तुमका ह्या जोत दाखवतोय. तर बघा तुम्ही, जर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा जोडी तर एक नंबर हा. आणि मी इकडे घेऊन इलो बाजूक तरवो हा, आणि मी इकडे घेऊन इलो माझी गाय, ती बघा तिकडे चरूसाठी, आणि आमचा जोत तिकडे हा लांब हा. तर मी तुमका आता ह्याच जोत दाखवतोय. हा कसा फिरता. सकाळी सकाळी बांधलेला, मी आता लेट इलोय. आता ह्यो पूर्ण मळी होईत इली हा. तर आज आमच्याकडे पाऊस नाही जास्त, म्हणून पाणी अडलं नाही, तर इकडे पाणी भरपूर असता. बघा आमचं कोकण हिरवागार, अजून आठ दिवसांत भरपूर सगळीकडे हिरवाच होईत अजून. आणि चरा होचा होचा. आणि ह्या मळीत मासे बिसे चढलेले, पण पाऊस नाही म्हणून ते आता उतारले उतारले आणि काय काय त्यांनी मारला नाही. आता तुमका व्हायरल. सकाळ सकाळचा गावचा वातावरण बघा. तो आमचा डोंगर हा हिरवं हिरवं गार होईत आता. आणि ह्यो मळो पूर्ण मोठो हा. आता मळ्यात माणसा नाही होत जास्त. लावण्याच्या वेळी मळो पूर्ण भरलेला असता. आता सगळ्यांचं काम झाला बहुतेक. हे जोतावाले फक्त शिल्लक होत. ते पण बैल पण दमले होत. दोन महिने उंडागले, आता एक महिनो काम नंतर परत उंडागणार ते.
तर वात असं येता चार दिवस झाले पेरून. बघा खंय खंय इलो हा. चला तर मग असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण या यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.